जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. शेतामध्ये संपूर्ण मशागत करून, पाळी नांगरण करून, शेतातली वेचणी करून शेतकरी राजा आता शेत तयार केलं आहे. पेरणीसाठी शेत सज्ज झालेलं आहे. मात्र बाजारामध्ये बोगस बियाणे, बोगस खते येत आहेत. अनेक ठिकाणी धाडी तिकीट पडलेले आहे. म्हणून शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं माझं आव्हान आम्ही त्या शेतकऱ्यांना बहुजन विकास अभियानच्या वतीने करतो. अधिकारी आहेत ते कृषी विभागाचे, त्या अधिकारी देखील विनंती करतो की जे असे बोगस खते बियाणे विकतात त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा काही लोक टोळी आहे, त्यांना शोधून काढलं पाहिजे. कारण शेतकरी हे जीवाचं रान करून, जीवाची बाजी लावून शेतात पेरणी करतात आणि जर पेरणी करून जर त्यांना बोगस खते बियाणे मिळाले तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. पुन्हा हे वर्ष येणार नाही, पेरलेलं पुन्हा उगवत नाही आणि उगवलं पुन्हा पेरलं जात नाही. म्हणून माझी विनंती आहे शेतकऱ्याला देखील, असे प्रकार होत असतील तर स्थानिक पोलीस स्टेशनला, त्या अधिकाऱ्यांना, कृषी अधिकाऱ्यांना आणि बहुजन विकास अभियानला संपर्क साधावा. त्यांच्याकडून त्याची धोकाबाजी होऊ नये आणि त्याच्यावर अन्याय होऊ नये यासाठी बहुजन विकास अभियानसुद्धा जिल्ह्यावर सतर्क राहणार आहे. आणि अशा जे बोगस खते बियाणे विकतात अशावर कडक कारवाई करा, ही मागणी आमची बहुजन विकास अभियानच्या वतीने शेतकऱ्याच्या हितासाठी सातत्याने राहणार आहे. जय हिंद.